दिशेने दादा निघालेले आहेत. आपण बघतो आहोत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रचंड विराट अशी रॅली आहे. ही रॅली आपण कुठून बघत आहात कॉमेंट्स मध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आम्ही आपल्याला सर्वात मोठी बातमी देत आहोत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना हॉस्पिटलमधून सुट्टी झालेली आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत. काल मनोजदादा जरांगे पाटील पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले होते, मी एकटा पडलोय, सगळे राजकीय पुढारी मनोजदादांच्या विरोधात असले तरी महाराष्ट्रातली रयत आणि महाराष्ट्रातली माणसं, महाराष्ट्रातला मराठा समाज मात्र संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. याचा प्रत्यय आपल्याला या विराट प्रचंड रॅलीच्या निमित्ताने येतोय. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रॅलीमध्ये एक नव्हे, दोन नव्हे, 100 नव्हे, 200 नव्हे, तर 10,000हून अधिक वाहनं यामध्ये सहभागी झाले आहेत. हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा. ही मराठ्यांचं वादळ, प्रचंड वादळ मराठ्यांचं आंतरवली सराटीच्या दिशेने निघालंय आणि प्रचंड ही रॅली आपण बघत आहोत. Live क्षणचित्र, या घडीची Live क्षणचित्र आपण बघत आहोत. अशी रॅली मी तरी माझ्या आयुष्यात आतापर्यंत बघितली नव्हती.
मराठा तरुण जोरदार घोषणाबाजी करतायत. एक मराठा लाख मराठा जयघोष सुरू आहे आणि प्रचंड विराट असं स्वागत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत. जागोजागी रस्त्यांवरती लोक आहेत. प्रचंड विराट असं स्वागत माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे स्वागत. गरजवंत मराठ्यांचा लढा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी उभा केलाय आणि या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला साथ देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे लोक एकत्रित आलेले आहेत. आता आपण कचनेर फाट्यावरती आहोत. ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून आपण या घडीची Live क्षणचित्र बघतो आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपली एक लाईक आम्हाला खूप बळ देते. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रत्येक Live घडामोड आणि अपडेट आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतो. या घडीची Live क्षणचित्र आपण बघत आहोत. प्रचंड विराट अशी रॅली आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेऊन निघालेली रॅली हॉस्पिटल मधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर किती लोक भेटायला येतात याचं ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण महाराष्ट्राच्या मातीत पाहायला मिळत आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी लोक आले आहेत आणि ही प्रचंड विराट अशी रॅली आपण बघतो आहोत. या घडीची Live क्षणचित्र बघत आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी प्रचंड विराट रॅली छत्रपती संभाजीनगर येथून आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेली आहे. 10,000पेक्षा जास्त वाहनं या रॅलीमध्ये सहभागी झाली आहेत. अशी रॅली हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर एखाद्या व्यक्तीला घेण्यासाठी आणि त्यांच्या स्वागतासाठी अशी रॅली कदाचित महाराष्ट्रात नव्हे तर जगात पहिल्यांदा निघत असेल. त्या व्यक्तीचं नाव आहे मनोजदादा जरांगे पाटील. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात? बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स येतात, मराठ्यांचा ढाण्यावाघ पुन्हा एकदा मैदानात उतरलाय आणि जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि त्यांना साथ आणि बळकटी देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे लोक येत आहेत. एवढी प्रचंड विराट रॅली मी तरी पहिल्यांदाच आज बघतोय.
प्रचंड विराट ही रॅली, जगात तोड नाही अशी रॅली आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी ही प्रचंड विराट रॅली आपण या घडीची Live क्षणचित्र बघत आहोत. गरजवंत मराठ्यांचा लढा, सकल मराठा समाज, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वाहनं यामध्ये सहभागी झालेली आहेत. आणि पुन्हा एकदा मराठ्यांचा डाण्या वाघ मैदानात उतरलाय अशा आशयाच्या कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत. नाद करा पण आमचा कुठं, अशा पद्धतीच्या घोषणा देखील या ठिकाणी देण्यात येत आहेत. आणि अतिशय विराट जोरदार असं स्वागत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे स्वागत. जाळी हात नका देऊ. हा रॅली प्रचंड आहे, विराट आहे. अशी रॅली मी तरी डोळ्यांनी माझ्या पहिल्यांदा बघतोय. आपल्या चॅनलवरती या घडीची Live क्षणचित्र आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. सकल मराठा समाजाला विनंती आहे, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची विराट रॅली लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी या व्हिडिओची लिंक कॉपी करा. चला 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 चला, प्रचंड विराट रॅली या ठिकाणी निघाली आहे दादाची. चला चला, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी आलेली रॅली आहे. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आहे. या व्हिडिओची लिंक कॉपी करा आणि आपल्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा, जेणेकरून मराठ्यांचं भगवा वादळ घराघरात पोहोचलं पाहिजे. आणि छत्रपती संभाजीनगर येथून आज मनोजदादा जरांगे पाटील यांना आंतरवाली सराटीला घेऊन जाण्यासाठी किती लोक आले ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा. जोरदार घोषणा या ठिकाणी मराठा बांधव देत आहेत. हिंगोली येथून बरेच जण Live बघतायत. मित्रो, थोड्याच दिवसात मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली या ठिकाणी निघणार आहे. आजच्या या विराट स्वागत रॅलीच्या माध्यमातून आपण बघतो त्या घडीची Live. दादा, किती वाहन आहेत?
छत्रपती संभाजीनगरहून पाटोदा, चौसाळा, घनसांगवी, वसमत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील समाज बांधव हा व्हिडिओ बघताय. मित्र, हा व्हिडिओ माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. हा व्हिडिओ सगळ्या मंत्री महोदयांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची ताकद पोहोचली पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओची लिंक कॉपी करून सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवा, जेणेकरून कळेल की जरांगे पाटलांचं स्वागत आणि त्यांच्या स्वागतासाठी हॉस्पिटलमधून बाहेर आल्यानंतर कशा पद्धतीने लोक बाहेर पडलेले आहेत आणि कशा पद्धतीने किती ताकदीने स्वागत, जरांगे पाटलांचं स्वागत. या छत्रपती संभाजीनगर ते आंतरवली सराटी हा प्रवास आम्ही दाखवतो. शाळेतले विद्यार्थी सुद्धा घोषणा देत आहेत, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आहेत विद्यार्थी सुद्धा आणि जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी ते सुद्धा उत्सुक आहेत, कारण जरांगे पाटील हे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी, आरक्षणासाठी लढतायत. अतिशय प्रामाणिक असणारा हा योद्धा लढत आहे. प्रचंड विराट रॅली आहे. बार्शीतून काही बांधव बघतायत, मुंबई, तीर्थपुरी, अहमदनगर.